नमस्कार मंडळी, चार दिवस सासूचे या मालिकेतून घराघरात जाऊन पोहोचलेल्या दिग्गज ज्येष्ठ कलाकार म्हणजेच रोहिणी हट्टंगडी. रोहिणीताई यांनी आजवर मराठी, हिंदी तसेच तेलुगू, कन्नड भाषेत देखील काम केलं आहे. होणार सून मी ह्या घरची या मालिकेतील आई आजी हे पात्र त्यांचे विशेष गाजले. 1955 साली त्यांचा जन्म झाला होता. लहानपणापासूनच त्यांना अभिनयाची खूपच आवड होती. नाटकापासून त्यांनी करिअरची सुरुवात केली. आजतागायत त्यांनी मागे वळून पाहिलं नाही. वरवर एवढ्या आनंदी दिसत असल्या तरी तारुण्य वयात रोहिणीताई यांनी खूप दुःख सोसलं आहे. रोहिणी हट्टंगडी यांचे 1977 साली लग्न झालं होतं, पण त्यांचा हा संसार फार काळ टिकला नाही. 2008 साली त्यांचे पती जयदेव हट्टंगडी यांचं दुःखद निधन झालं. पतीचा केवळ 31 वर्षाचा सहवास रोहिणीताई यांना लाभला होता. जयदेव हट्टंगडी हे देखील प्रसिद्ध अभिनेते, नाट्य दिग्दर्शक होते. नॅशनल स्कूल ऑफ ड्रामा मधून या दोघांनी अभिनयाचं शिक्षण घेतलं होतं. मात्र कॅन्सरसारख्या भयानक आजाराने जयदेव यांचं निधन झालं. पतीच्या निधनानंतर रोहिणीताई यांनी एकटीने आपल्या मुलाचा सांभाळ केला. मुलाचे नाव असीम असं आहे, तर सुनेचे नाव अवनी देशपांडे आहे. दोघेही कलाक्षेत्रातच कार्यरत आहेत. तर मंडळी, आपल्या चॅनेलच्या परिवारातर्फे रोहिणी हट्टंगडी यांच्या पतीस भावपूर्ण श्रद्धांजली.